आणि एबीपी आणि सी वोटरच्या ओपिनियन पोलवर महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काय काय मतं आज दिवसभरामध्ये व्यक्त केलेली आहेत बघूयात.
अठ्ठावीस हा आकडा मला आता कोणीतरी सांगितलं, पण आम्ही जी तयारी केलेली आहे ती किमान पस्तीस ते चाळीस जागा जिंकण्याची. हा पहिला सर्वे असेल त्यांचा. अनेक काही प्रमुख लोक अजून शिवसेनेमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करत आहेत लोकसभेच्या दृष्टीने, ती गणितं बदलणार आहे. किमान आम्हाला आम्ही किमान चाळीस जागांवरती निवडणुका जिंकू लोकसभेच्या, असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
नाही, मी प्रत्येक सर्वेचा सन्मान करतो, पण ए वोटर असो, बी वोटर असो, सी वोटर असो, डी वोटर असो, ई वोटर असो का झेड वोटर असो, हे लक्षात ठेवा, फक्त मोदीजींची हवा आहे. जनतेने ठरवून टाकलेलं आहे मोदीजींनाच वोट द्यायचे. त्यामुळे लोकसभेमध्ये आम्ही चाळीसच्या पार जाणार म्हणजे जाणारच.
हे सर्वे सगळे मध्य प्रदेशातले आमच्या बाजूला होते, छत्तीसगडचे होते. जर थोडी बेमानी झाली नाही तर या सर्वेप्रमाणे निकाल येईल. महाविकास आघाडी कारण दुसऱ्यांचे पक्ष फोडून, दुसऱ्याचं घर उजाडून स्वतःचं घर तुम्ही सावरताय किंवा घर, अ, सजवताय, तर हे लोकांना कधी, अ, आवडणार नाही आणि त्याचा परिणाम महायुतीला, भाजपला भोगावं लागेल.
ह्या सर्वेला काही आधार नसतो. विधानसभेच्या पाच राज्यांच्या निवडणुकीचे सर्वे आपण आठवा आणि निकाल काय झाले ते पण आपण आठवा. ह्यामध्ये तुम्ही किती लोकांना, काही जर दहा हजारला विचारतात, पंचवीस हजारला विचारतात, पन्नास हजारला विचारतात, साठ हजारला विचारतात. आता ते विचारत असताना कुठल्या भागातला सर्वे झालेला आहे त्याच्यावर ते सगळं अवलंबून आहे. आणि त्यांनी सर्वे केलेला असला तरी देखील आम्ही तिन्ही पक्ष मिळून महायुती केलेली आहे, आम्ही त्याची काळजी घेऊ. आणि अजूनही आमच्या हातात काही काळ आहे, त्याच्यामध्ये कुठं आणखीन, अ, कसं वातावरण हे महायुतीच्या बाजूला झुकेल अशा प्रकारचा प्रयत्न मनापासून आम्हा लोकांचा आहे.
महागाई, बेरोजगारी आणि अस्वस्थता, लोकांना घरं फोडणं, पक्ष फोडणं या गोष्टी आवडत नाहीत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, अभिमानाने सांगते, सुप्रिया सुले की ताकद, सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी है. त्याच्यामुळे लोकांना इमानदार लोक आवडतात हो, आणि खरेही लोक आवडतात.
काय सांगितलं या सर्वेंनी? हे जे आता राजस्थान, छत्तीसगड, तेलंगणा, मध्य प्रदेश याच्यामध्ये काय सर्वे होता आणि झालं काय?
एकतर्फी निकाल लागले सगळीकडे, एक तेलंगणा सोडले. पण तुमच्या सर्वेमध्ये मात्र जवळजवळ थोडेसे जे आहे अर्धे इकडे अर्धे तिकडे असे दाखवले होते की नाही? त्यामुळे या सर्वेवर अजून तर फार लांब आहे, अजून तर जाहीरच झालेलं नाही. काय हा सर्वे आपण बघायचं, काम करायचं. ते सर्वे किती खरे ठरतात हे आत्ताच आपल्याला महिन्यापूर्वी कळालं ना.
बीजेपीने एवढा मोठा खर्च करून, दोन मोठे पक्ष फोडून, एक कुटुंब फोडून, आमदारांना पैसे देऊन, ताकद लावून त्यांना एकवीसच जागा दिसत आहेत. भीती आता कुठेतरी वाटत असेल. त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये समाजा समाजामध्ये वाद अजून जास्त ताकदीने निर्माण केला जाईल का काय, अशी भीती आम्हा सगळ्यांना भाजपकडनं होईल असं वाटतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला विश्वास आहे की आमचे आकडे जरा जास्त जातील. पण कालचा सर्वे बघितल्यानंतर जरा सत्तेत असणारे लोक खूप मोठ्या प्रमाणात ताकद ही विरोधकांच्या विरोधात उभी करतील असं तरी आता वाटायला लागलेलं आहे.
महायुती तिन्ही पक्षांनी मिळून जर लढलं आणि ते होणारच आहे. विधानसभा नंतर आहे, लोकसभा आधी आहे आणि लोकसभामध्ये शंभर टक्के देशाचा कौल आज नरेंद्र मोदीच्या बाजूने आहे. आज नरेंद्र मोदी विरोधात कोण? शेवटी महाराष्ट्रामध्येही कोणी आघाडी असेल की महायुती असेल, लोकांना प्रश्न हा तर समोर येणारच आहे ना की नरेंद्र मोदी विरोधात कोण?
नाही, आम्ही आमच्यासुद्धा राजकीय अभ्यास जो आहे किंवा पक्षाचा जो संघटनात्मक अभ्यास केलेला आहे त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी जी आहे त्याच्या तीस जागा निवडून येऊ शकतातच आणि त्याला म्हणजे जोड असणारा हा ए बी पी आणि सी वोटरचा जो सर्वे आहे हा त्याला जोड तोड जोडीस जोड जोडणार असल्यामुळे त्याच्यामध्ये तथ्य आहे असं मला वाटतं.
युती होणारच नाही तर कसे येतील कसे? तुमची प्रथमतः युती होणार नाही. मी तुम्हाला आज बॉन्डवर लिहून देऊ शकतो, आघाडीची युती होणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.